हम सब, हम सब, हम सब. अरे, या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
आवाज! अरे हम सब, हम सब, हम सब.
मी संतोष पाटील, शिवसेना उपजिल्हा प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोळी समाजावरती मोठ्या प्रमाणात अन्याय गेल्या पन्नास साठ वर्षापासून या शासनाकडून होत आहे आणि आत्ता सुद्धा त्याचं कर झालेलं आहे. कारण ज्यावेळेस मुख्यमंत्री कोळी समाजाच्या न्याय हक्क सोडून देण्यासाठी एक बैठक बोलावतोय आणि त्या बैठकीला काही आदिवासी मंत्री किंवा आमदार असू द्या, त्यांनी विरोध करतात आणि मुख्यमंत्री ती बैठक रद्द करतोय. म्हणजे एवढी नामुष्की महाराष्ट्र शासनामध्ये कधीच घडलेली नव्हती. त्याच्यानंतर पुन्हा मुख्यमंत्री त्यांना सुद्धा घेऊन बैठक बोलवण्याचा प्रयत्न करतायत आणि ती सुद्धा बैठक अशाच कारणामुळे रद्द झालं असं सर्व महाराष्ट्रातील कोळी समाज बांधवांना संशय आहे. त्याच्यामुळे मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला जर न्याय द्यायचा नसेल तर तुम्ही या सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूरच्या दर्शनासाठी तुम्ही येणार आहात, तर मी कोळी समाजाच्या वतीनं आव्हान तुम्हाला देतोय, जर येत्या तुमच्या दर्शनापर्यंत, आषाढी वारीपर्यंत जर कोळी समाजाची बैठक नाही झाली आणि महाराष्ट्रातील तमाम कोळी बांधवाचा प्रश्न नाही मिटला तर कुठल्याही परिस्थितीत यावेळेस तुम्हाला दर्शन घडवू देणार नाही आणि विठ्ठलाचं दर्शन तुम्हाला घेऊ देणार नाही, हे आम्ही आज या ठिकाणी सगळ्यांनी निर्धार केलेला आहे.
महिला आघाडीची अध्यक्ष आहे. आमच्यावर जो अन्याय झालेला आहे तो तो अन्याय तो तो अन्याय रद्द जो अन्याय झालेला आहे तो दूर करावा. तसेच आम्ही आमच्या ज्या आज मागण्या आम्ही मांडलेल्या आहेत त्या मागण्याला रिस्पॉन्स राज्य सरकारने रिस्पॉन्स द्यायला पाहिजे. आज आमच्यावर जो अन्याय झाला आहे तो अन्याय त्यांनी काढून टाकायला पाहिजे. आणि मुख्यमंत्र्यांनी दोन वेळा बैठक ठर- ठेवली होती, ती अचानकपणे त्यांनी कॅन्सल केलेली आहे. या ता- तातडीने अ, बंद अ, रद्द केलेली आहे. त्यामुळे तो सुद्धा आमच्यावर अन्यायच झालेला आहे. जाणून बुजून आमच्या ज्या काही बैठकी घेत आम्ही घेतोय त्या ते अ, रद्द करतायत. यावरून असे दिसते की आमच्यावर अन्याय केलेला आहे.
त्यांनी महाराष्ट्र राज्य आप्रहो महिला आघाडी कार्याध्यक्षा. आम्हाला शासनाने अकरा महिन्याच्या संख्या पदावर वर्ग- वर्गीकरण केल्यानंतर आमच्या चौदा बाराचा जो जी आर काढला त्यामध्ये अं, सर्व सेवा विषयक लाभ त्या कर्मचाऱ्यांना देण्यात यावे असं त्या जी आर मध्ये असून सुद्धा आम्हाला एक दिवसाचा तांत्रिक खंड काढ त्यामध्ये दिलेला आहे. तर अं, मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती आमच्या संघटनेतर्फे विनंती करते की त्यांनी एक दिवसाचा जो तांत्रिक खंड त्यामध्ये केलेला आहे तो समापित करून आम्हाला सेवाविषयक सर्व लाभ व सेवानिवृत्तीनंतरचे सर्व लाभ देण्यात यावे असा दुसरा अं, शुद्धीपत्रक तातडीने काढावा. आमच्या ज्या बैठका रद्द केलेल्या आहेत त्या आमच्या आदिवासींच्या त्या तातडीने मुख्यमंत्र्यांनी अं, बैठका लावाव्या व आमच्या समाजाचे सर्व आमच्या तेहतीस अन्यायग्रस्त जातींचे सर्व प्रश्न मार्गी लावावे अशी मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना अं, विनंती करते. आणि.
मी लक्ष्मण यशवंत वाघमारे, सोलापूर जिल्हा अप्रो संघटनेचा उपाध्यक्ष आहे. त्या महाराष्ट्र शासनाकडून महादेव कोळी समाजाच्या कर्मचाऱ्यांना, सरकारी कर्मचाऱ्यांना जे अन्याय करीत आहे, सुरुवातीला यांनी महादेव कोळीचा दाखले आमचे अवैध केले आणि अवैध केल्यानंतर त्यांनी एकोणीसशे पंच्याण्णव साली सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना एस बी सी मध्ये त्यांनी कन्वर्ट केलं आणि एस बी सी मध्ये करून सुद्धा त्यांनी त्यांची भूक थांबली नाही, तर त्यांनी आता सध्या सर्व कर्मचाऱ्यांना एस बी सी मधून काढून आमची बिंदू नामावली एस बी सी मध्ये फिक्स झालेली असताना देखील त्यांनी आम्हाला अधिसंख्य कर्मचारी केलं आणि अधिसंख्य कर्मचारी करून त्यांनी दररोज एक सर्क्युलर काढून, दररोज एक पत्रक परिपत्रक काढून जे काय आमचे सेवा शर्तीचे जे मुद्दे आहेत ते आम्हाला देत नाहीत. आणि ज्या आता सुसलादे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जे मराठा समाजाला जे अधिसंख्य केल्यानंतर जे सेवा शर्ती देतात त्या पद्धतीनं आम्हाला सेवा शर्तीच्या फायदे आम्हाला द्यायला पाहिजे, अशी आमची प्रमुख मागणी आहे. एवढे बोलून दोन शब्द संपवतो.